नमस्कार मैत्रिणींनो, मी सुचिता आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, इथं चकलीचं मी आज चकली करायचं ठरवलेलं आहे. तर चकली भाजणीचं पीठ मी कसं तयार केलं ते मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर इथं मग मी तेच पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, तीळ, ओवा आणि धने जिरे पूड टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं गरम करून तेल पण ओतणार आहे आणि गरम पाण्यामध्ये हे पीठ मळणार आहे. तर सगळं हे करून घेणार आहे. तर चकली भाजणी मी घरच्या घरीच पीठ केलेलं होतं, तांदूळ डाळी घेऊन. तांदूळ 1 किलो घेतलेले, त्यापासून मी हे पीठ तयार केलेलं आणि त्याच्यामध्ये बाकीच्या डाळी 1 किलो होतील एवढ्या सगळ्या डाळी घातल्या. त्याच्यानंतर थोडंसं पोहे घातलं, साबुदाणा घातला आणि हे पीठ मी दळून आणलेलं होतं, भाजलेलं थोडं थोडं. तर ते मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तरी पण इथं फक्त एकदा मी कसं म्हणजे थोडक्यात असं सांगितलेलं आहे. तर इथं गरम करून तेल पण ओतते, त्याच्यामुळे काय होतं, चकली जी आहे ती छान कुरकुरीत होते. नाहीतर मग बघा लवचिक चकली अजिबात खाऊ वाटत नाही. चकली ही कुरकुरीतच असावी, खुसखुशीत पण असावी, नाहीतर मग चकली काही खाऊ वाटत नाही. वातड चकली वगैरे अजिबात खाऊ वाटत नाही. तर आता मी काय करते, पहिल्यांदा हे सगळे कोरडे मसाले जे आपण टाकलेले आहेत ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेते. असं म्हणजे म्हणजे तिखट वगैरे आहे ना ते सगळीकडे सारखं होईल चकलीच्या पिठामध्ये, म्हणून हे छान असं सगळं मिक्स करून अगोदर घेतलं आणि त्याच्यामध्ये आता कडकडीत झालेलं तेल लगेच ओतून घेणार आहे. तर चकलीचं पीठ मळताना ना मी खूप सावकाश आणि हळू मग ते अजिबात गडबड करत नाही, कारण चकलीमध्ये बघा मीठ आणि चटणी ही बरोबरच असावी लागते. थोडी जरी कमी जादा झाली तर चकलीची पूर्ण चव जाते. म्हणून इथं मी अगदी व्यवस्थित विचारपूर्वकच हे पीठ मळते, कारण मुलांना ना चकली आणि चिवडाच खूप आवडतो. हे दोन पदार्थ असले की त्यांना दिवाळीचा बाकी फराळ नसला तरी चालतो. आपण करतो का तर आपल्याला या दिवाळीला ना फराळ सगळ्यांना द्यायचा पण असतो, आपल्या नातेवाईकांना म्हणा, शेजारी पाजारी, मित्रमैत्रिणी सगळ्यांना. तर त्यासाठी आपण बाकीचे पदार्थ करतो, पण जास्त आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हटल्यानंतर चकली आणि चिवडाच. तर चवीपुरते याच्यामध्ये मीठ टाकलं, तेल गरम करायला इथं मी ठेवलेलं होतं, तर ते छान असं गरम झालेलं आहे आता. तर ते पण आता मी इथं मिक्स थोडंसं ओतलेलं आहे, सगळं एकदम ओतलेलं नाही, नाहीतर काय होईल, जास्त तेल झाल्यावर पण चकली जास्त तेल पिते, म्हणून जास्त पण तेल होऊ द्यायचं नसतं. तर मापातच तेल ओतायचं. तर त्यासाठी थोडं थोडंसं अगोदर अगोदर मी तेल ओतून घेते आणि नंतर मग जेवढं लागेल तेवढं ओतायचं. तर माझं थोडंसं तेल उरलेलं होतं, आणि थोडं थोडंच करून मी ओतत होते. मी एकदम जास्त का गरम करून घेतलेले, जर परत कमी पडलं तर नंतर मग डबल परत गरम करत बसावं लागतं. त्यापेक्षा शिल्लक असलं की टेन्शन नसते. तर तुमची दिवाळी कुठंपर्यंत आली मैत्रिणींनो? तुम्ही फराळ पूर्ण केला का? तर काय काय तुम्ही फराळामध्ये करता तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इथं तर जास्त चकली, चिवडा, लाडू, करंजी आणि शंकरपाळी हे 5 पदार्थ ठरलेले असतात दिवाळी फराळामध्ये. आणि बाकीचे अनारसे, कापणी हे ऐच्छिक असतात, म्हणजे ज्यांना करू वाटेल त्या करतात. बालुशाही, खाजा, तर ज्यांना करू वाटते, आवड आहे तर त्या करतात. तर चकलीचं पीठ मी मळून ठेवलं आणि तर पहिल्यांदा गवळणी घालून घेतल्या. आज दुसरा दिवस गवळणींचा, तर ते पहिल्यांदा करून घेतलं. 10 गवळणी, बळीराजा आणि 3 वाजंत्री या पद्धतीने रांगोळी वगैरे आरूने काढलेली आहे. तर बघा एवढं पीठ मळून झालेलं आहे, तर जास्त चकल्या होतील. तर इथं मुलांचं किल्ल्याची तयारी चालू आहे. तर मुलं जे आहेत ना अजून एकाने सुद्धा याच्यातले आंघोळ केलेली नाही, तर उत्साह खूप म्हणून हे अशीच इथं अगोदर बसलेली आहेत. किल्ला करायचं चालू आहे. तर माती वगैरे सगळं त्यांचं त्यांनीच तयारी केलेली आहे. तर हीच खरं हे जे रानातली माती आणायची, विटा दगडं गोळा करायची, माती वगैरे गोळा करायची आणि किल्ला करायची, हीच खरं मुलांसाठी खूप प्रेरणादायी असतं. ते विकतचं किल्लं वगैरे आणलं का मुलांना मुलांना म्हणजे त्याच्यातला खरा आनंद भेटतच नाही.
म्हणलं ती म्हणलं
तर असं त्यांच्या त्यांच्या तयारीनेच खूप छान किल्लं करतात ते. तर त्या चुलीवरती चकल्या करायचं आमचं चालू आहे.
रात्री
तर मस्त अशा चकल्या आता होत आलेल्या आहेत. लास्टचं चकल्याचं हा घाणा चालू आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग?
पैसे बी सगळं
छोटासा आहे पण तुमच्याशी शेअर करावा म्हटलं तर त्यासाठी हा केलेला आहे.
त्या दिवशी ते आधार कार्ड आणि पॅन कार्ड
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खिशात गावलं.
खिशात सापडले. सकाळी चार वेळा म्हणत होते.